नमस्कार, मी मीनाक्षी सोनावणे, राहणार जुईनगर. मी जवळजवळ गेले 20 वर्ष जुईनगरमध्ये राहते आणि जवळजवळ 15 वर्ष नाईक साहेबांच्या कुटुंबाच्या आम्ही पाठीमागं आहोत. नवी मुंबईचा विकास म्हणजे विकास करणं हेच नाईक साहेबांचे ध्येय आहे आणि त्यांच्या कुटुंबात नवी मुंबईतला जो आपण पूर्वी 20 वर्षापूर्वी इथे आलेलो, आपण पाहिलेलं आहे की नवी मुंबई कशी होती आणि आता नवी मुंबई कशी आहे. आपल्याला व्यवस्थित पाणी, लाईट्स ह्या सर्व गोष्टी या ज्या होत आहेत त्या आपण जो योग्य नेता निवडतो त्यांच्यामुळे होत आहेत. मग यावेळेस आपण आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो मतदानाचा अधिकार आपण योग्य रीतीने वापरून संदीपजी नाईक साहेब यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे. तसेच त्यांचे शिलेदार विजयजी साळे हे प्रत्येक वेळेस लोकांच्या संपर्कात असतात. सर्व सवलती त्या नाईक साहेबांकडून मिळणारे जे जे काही आदेश आहेत ते फॉलो करून जुईनगरमधील सर्व लोकांना ते मदत करतात. लाडकी बहीण योजना असू दे, शिष्यवृत्ती असू दे, अशा प्रत्येक गोष्टींच्या जे आहेत त्यांची कार्यकारणी, विजय सरांची कार्यकारणी व विजय सर हे स्वतः लोकांपर्यंत पोहोचवतात व त्या सर्व अंमलात असं नाही फॉर्म भरून ठेवलं जातं, त्या सर्व गोष्टी अंमलात आणल्या जातात. असे नाईक साहेबांचे शिलेदार आहेत. त्यामुळे आणि आपण यावेळेस असा विचार म्हणजे आपल्याला जो नेता हवा आहे तो खूप चांगला आपल्या नवी मुंबईचा विकास करणारा हवा आहे. त्यामुळे पूर्ण विचार करून आपल्याला संदीपजी नाईक यांच्या पाठीमागे उभे राहून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव आहोत.
धन्यवाद.